नमस्ते, हॅलो फ्रेंड, सुप्रभात. आजच्या ब्लॉगमध्ये आपण काल हरतालिकेचे पूजेचे व्रत केले होते, त्याची पूजा मांडली होती, त्याचे आज विसर्जन विधी मी आज सांगणार आहे. मी अगोदर सर्वप्रथम घरातल्या देवांची पूजा करून घेतली. तिथं दिवा व अगरबत्ती लावून घेतले. काय काय म्हणतात की हरतालिकेचे उद्यापन करायचे, उद्यापन नाही करत, हरतालिकेचे विसर्जन करतात. म्हणून मी आज विसर्जन व्हिडिओ अपलोड करणार आहे. म्हणून मी अगोदर पार्वती मातेला हळदी कुंकू वाहून घेतले. नंतर महादेवाच्या पिंडीचे दर्शन घेऊन मी सर्व सामग्री विसर्जन करण्यासाठी काढून घेतली. तुमच्या घरी पाणी पुढे आसपास पाणी नसेल तर तुम्ही एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यात सगळं टाकून ते एका झाडाच्या बुडाशी तुम्ही पाणी ओतू शकता. पण आमच्या इथं खूप पाणी आहे, शेतामध्ये जाताना तलाव आहे, कॅनल आहे, विहीर आहे, त्याच्यामुळे मी मिस्टरांबरोबर सगळं कॅरी बॅगमध्ये बांधून शेतामध्ये दिले आहे. तुमच्याजवळ जर पाणी नसेल तर तुम्ही एक पातेल्यामध्ये पाणी घेऊन ह्या सर्व गोष्टींचे विसर्जन करून एका झाडाच्या बुडाशी तुम्ही हे सर्व ओतू शकता. सर्व काल पूजा केलेली सामग्री सर्व भरून घ्यायची व त्याचे सर्वाचे विसर्जन करायचे. आपण जे रांगोळी काढली आहे ते सुद्धा भरून घ्यायची. अशा प्रकारे हरतालिकेचे विसर्जनचे हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. अशा प्रकारे सर्व मी ताटामध्ये भरले आहे, पण मी हे सर्व पॉलिथिनमध्ये भरून मिस्टरांजवळ विसर्जित करण्यासाठी देणार आहे शेतामध्ये. तुम्हीही तुमच्याजवळ आसपास जास्त पाण्याचे प्रमाण असले तर तुम्हीही विसर्जनासाठी हे बाहेर देऊ शकता. Thank you for watching my video.